काही गोष्टी तुमच्यासाठी काही कामाच्या नाहीत, काही गोष्टी तुमच्यासाठी काही फायद्याच्या नाहीत, धर्मशास्त्र सांगतं. पण तेच धर्मशास्त्र सांगतं, मानवी जन्माला आले ना, काही गोष्टी मात्र तुमच्या कामाच्या आहेत, काही गोष्टी तुमच्या फायद्याच्या आहेत, काही गोष्टी मानवी जीवनाला आवश्यक आहेत. तुम्ही म्हणाल महाराज अगोदर सांगितलं की काही गोष्टी अनावश्यक आहेत, आता सांगताय काही गोष्टी आवश्यक आहेत, काही गोष्टी बिनकामाच्या आहेत सांगितल्या, आता सांगताय काही गोष्टी कामाच्या आहेत, काही गोष्टी काहीच फायद्याच्या नाही असं सांगितल्या, आता सांगताय काही गोष्टी फायद्याच्या आहेत. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं हे सांगा. कामाच्या का बिनकामाच्या, फायद्याच्या का बिन फायद्याच्या, आवश्यक का अनावश्यक? तर धर्मशास्त्र सांगतं काही गोष्टी खरंच आवश्यक आहेत, पण काही गोष्टी अनावश्यक आहेत. काही गोष्टी कामाच्याच आहेत, पण काही गोष्टी बिनकामाच्या आहेत. काही गोष्टी फायद्याच्या आहेत, आणि काही गोष्टी बिनफायद्याच्या आहेत. मग तुम्ही मला महाराज त्या कामाच्या गोष्टी कोणत्या, बिनकामाच्या?